घेऊ. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, Math's by Tupe Sir हा आपला युट्यूब चॅनल आणि गेल्या 2 ते 3 महिन्यापासून आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून युट्यूबवरती व्हिडिओ पाठवतोय आणि हे व्हिडिओ मुलांना आवडत आहेत आणि आवडल्यानंतर मुलांनी मागणी केली की सर, आम्हाला तुमचं ॲप घेऊन या. आणि या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आपल्याला माहित आहे की 26 फेब्रुवारी रोजी आपण Math's by Tupe Sir या नावानं एक ॲप आणलं आणि खरं तर तुमच्या सर्वांचा आभार मानण्यासाठी आज मी तुमच्या समोर आलोय की एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही जो उत्तम प्रतिसाद दिला, तुम्ही जे ॲप खरेदी केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा खरं आभार मानतो. कारण मुलं मला म्हणतायत की हिऱ्याची पारख ही कुणालाही होत नाही, त्याच्यासाठी जाणकार असावा लागतो. आणि त्याप्रमाणे मुलं म्हणतायत की सर, आम्ही बॅच घेतली, आम्ही खूप समाधानी आहे. गेल्या एक महिन्यापासून आपली बॅच इतक्या लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि प्रत्येकाच्या कमेंट अशा आहेत की सर, आम्ही आयुष्यामध्ये इतकी सुंदर बॅच कधीच पाहिली नाही आणि आम्हाला त्याचा खूप फायदा होतोय. अशा प्रत्येकाच्या कमेंट मला येत आहेत. तर मग खरं तर मला याचा खूप आनंद आहे की मी जे तुमच्यासाठी काम केलं, मी जे ॲप घेऊन आलो या ते तुम्हाला सर्वांना आवडतंय, त्याचं मला खूप सारं समाधान आहे. तर मग ज्या विद्यार्थ्यांनी माझं ॲप खरेदी केलं त्या सर्वांचं मी खरं तर मनापासून या ठिकाणी आभार मानतोय. दुसरं असं की बरेच विद्यार्थी आता मला दररोज फोन करतायत की सर, आपली बॅच एक महिना झाले चालू होऊन, मग आता आम्ही जर आज बॅच घेतली तर आम्हाला बॅच कुठून मिळणार, कारण बॅच पुढे गेली असेल ना. तर माझं तुम्हाला असं सांगणार बाळांनो की आपली बॅच ही रेकॉर्डिंग बॅच आहे आणि 15 दिवस किंवा आठवड्यातून एकदाच मी तुमच्यासाठी लाईव्ह येणार आहे आणि त्या लाईव्ह मध्ये फक्त आणि फक्त डिस्कशन होणार आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थी कधीही बॅच घेतील त्या सगळ्यांना पहिल्यापासून रेकॉर्डिंग बॅच असल्यामुळं ती बॅच करायला मिळणार आहे. त्यामुळे कुणाचं काय बुडणार नाही. आणि बरेच विद्यार्थी म्हणतात की सर, आम्हाला लाईव्ह बॅच पाहिजे होते, पण खरं तर त्याचं कारण सांगतो तुम्हाला अगदी मनापासून बाळांनो की जर मी लाईव्ह बॅच दिली असती तर दिवसातून एकच तास मला टीचिंग करावं लागलं असतं. मग एक तास टीचिंग केल्यानंतर एक छोटेसे 2-3 टाईप झाले असते. मग पुढचा टाईप येण्यासाठी बाळांनो तुम्हाला 24 तास थांबावं लागलं असतं, बरोबर का? तर मग 24 तास थांबावं लागलं असतं तर तुम्ही काय केलं असतं, तुमच्या दिवसभराच्या शेड्यूल पासून उद्या दुसऱ्या दिवसापर्यंत येईपर्यंत तुमच्या मध्ये मध्ये काही विचार येणार आहेत, तर मग तुमची जी कन्सेप्ट आहे ती अर्धीच झाली, तर परत तुमचा फ्लो तुटणार आहे. तो फ्लो तुटू नये मी मुद्दाम काय केलंय, रेकॉर्डिंग बॅच का ठेवली, तर तुम्हाला दिवसभरामध्ये जर वेळ असेल तर तुम्ही अख्खं एखादं प्रकरण 3 तास बसचाल आणि संपवून टाकचाल, म्हणजे अख्ख्या प्रकरणाची कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली ना. हा माझा व्ह्यू त्याच्या पाठीमागे होता. आणि लाईव्ह लेक्चर हे तुमच्यासाठी खरं तर फायदेशीर नाही, कारण तुमची लिंक तुटणार होती. त्यामुळे बाळांनो मी तुमच्यासाठी रेकॉर्डिंग बॅच घेऊन आलेलो आहे आणि तुमचे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी मी तुम्हाला लाईव्ह लेक्चर देणार आहे. फक्त थोडंसं आपले बॅच थोडंसं पुढे जाऊ द्या, नंतर मी तुम्हाला लाईव्ह बॅच आठवड्यातून एक दिवस मी येणारच आहे. तर बाळांनो, ज्या विद्यार्थ्यांना बॅच खरेदी करायची त्यांनी मनामध्ये किंतु परंतु काही आणू नका, बॅच आजच खरेदी करा. आज खरेदी केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा बेसिकचे 40 व्हिडिओ मिळतील. बाळांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ॲप खरेदी केलं त्यांच्या कमेंट अशा आहेत की सर, बेसिक आमचं इतकं पक्क झालंय की मला सांगा कुठल्या बॅचमध्ये तुम्हाला बेसिकचे 40 व्हिडिओ आहेत.
बाळांनो, मुलं असे म्हणतायत की बेसिक इतकं असतं हेच आम्हाला माहित नव्हतं, इतकं बेसिक आपण त्याच्यामध्ये दिल्या. तर मग हे बेसिकचे 40 व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला रेग्युलर बॅच करता येणार नाही. त्याच्यामुळं बेसिकचे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही रेग्युलर बॅचला आला. आणि मी मुलांना असं सांगतोय की दर महिन्याच्या 1 तारखेला आणि 15 तारखेलाच मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे. किती? साधारणतः 15-20 व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणार. याने काय होईल, जर मी तुम्हाला अख्खी बॅचच रेकॉर्डिंग दिली तर बाळांनो मला माहिती आहे मी त्या क्षेत्रामध्ये आहे, तुम्ही अचानक कुठलं पण प्रकरण घेणार आहे आणि तो व्हिडिओ लावणार आहे तुम्ही. त्यामुळे काय होणार आहे की त्या व्हिडिओसाठी, त्या प्रकरणासाठी जे बेसिक लागतं पाठीमागच्या प्रकरणाचा आधार तो तुमचा नसणार आहे, तर मग तुमची कन्सेप्ट क्लिअर होत नाही. याच्यासाठी मला माहिती आहे की क्रमाने कसं जायचं असतं ते, तर मग त्या क्रमानेच मी प्रकरणाची मांडणी केली आहे आणि तो क्रम घेऊन मी शेवटपर्यंत चाललोय. तर मग तुम्ही जर क्रमाने गेला तर आणि तरच तुमचे प्रत्येक प्रकरण क्लिअर होणार आहे. तर मग माझी भावना अशी आहे की तुम्ही प्रत्येक प्रकरण बघून जाताना जी मी ज्या सिक्वेन्सने दिले, जे प्रकरण मी ज्या क्रमाने दिले त्याच क्रमाने तुम्ही व्हिडिओ बघायचे. कोणताही व्हिडिओ स्किप करायचा नाही. प्रत्येक व्हिडिओ मोबाईल समोर ठेवायचा आहे, वही घ्यायची, काळा पेन लाल पेन वापरायचा आहे आणि तुम्ही बघून व्हिडिओ लिहिताय. असं ज्यावेळेस तुम्ही करचाल त्याच वेळेस बाळांनो तुम्हाला खऱ्या अर्थाने बॅचचा फायदा होणार आहे. बरेच मुलं बाळांनो मला असे म्हणतायत की सर तुम्ही 4च वेळा बघायला टायमिंग दिलाय, आम्हाला वाढवून द्या की. एक सांगू तुम्हाला, मी अगोदर पण सांगितले, माझी बॅच तुम्ही 4 वेळा बघायची नाहीच, माझी बॅच जास्तीत जास्त 1 ते 2 वेळाच बघायची. आणि ऑफलाईनला तुम्ही काय करता, रोज तासाला येता, नोट्स काढता, लिहून घेता आणि घरी जाऊन अभ्यास करता ना, तीच मेथड मला तुमच्याकडे वापरायची आहे की तुम्ही नोट्स इतक्या पक्क्या काढा, इतक्या चांगल्या काढा की नंतर तुम्हाला माझा व्हिडिओ मोबाईलमध्ये बघायचाच नाही. तुम्ही अभ्यास करताना कसा करायचा आहे, तुम्ही वहीमध्ये अभ्यास करायचा आहे, नोट्स मधला अभ्यास करायचा आहे, ही भावना तुमची असू द्या. तर मग मी मनापासून सांगतो तुम्हाला, तुम्ही जास्त मोबाईलचा यूज करायचा नाही, आपल्याला नोट्सवर अभ्यास करायचा आहे. याच्यासाठी मी नेहमी तुम्हाला सांगतोय की तुम्ही वह्या चांगल्या करा, लिहून घ्या, लाल पेन काळा पेन वापरा, म्हणजे मूड लागेल. आणि तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही बाळांनो की बऱ्याच मुलांनी मला बेसिकच्या बॅचचे 35 ते 40 व्हिडिओ आहेत ना, त्याच्या नोट्स काढलेल्या मला PDF करून पाठवल्यात आणि इतक्या दर्जेदार PDF आहेत का बाळांनो, माझ्याकडे सुद्धा इतक्या चांगल्या नोट्स नाही त्या, इतक्या चांगल्या नोट्स त्यांनी लिहिल्या त्या, याचा फायदा होतोय ना. आणि दुसरे एक बाजूला आज मला सांगणार तुम्हाला की कुठल्या बॅचमध्ये बाळांनो प्रत्येक प्रकरण झाल्यावरती खाली तुम्हाला होमवर्क दिलाय, अख्खी बॅच संपेपर्यंत प्रत्येक प्रकरणाच्या खाली तुम्हाला मी होमवर्क देणारच आहे, जेणेकरून काय होईल, तुम्ही प्रकरण बघितलं की खालचा होमवर्क तुम्ही लगेच तिथे वहीत सोडवायचा म्हणजे. आणि तो होमवर्क पण मी कसा दिलाय, प्रत्येक टाईपला स्पर्श होईल असा.
प्रत्येक टाईप मी त्यात कव्हर केलाय. त्यामुळे अख्खं प्रकरण रिव्हिजन झाली तुमची. तर मग अशा मार्गातून आपण बाळांनो तुमच्याजवळ चाललोय. तर मग कसलाही किंतु परंतु मनात आणू नका, बिंदासपैकी ॲप खरेदी करा. पुन्हा एकदा सांगतो, तुमचा एक सुद्धा रुपया वाया जाणार नाही. ज्या विद्यार्थ्याने बॅच घेतली ना त्या विद्यार्थ्यांना तुम्ही फोन करून विचारा की मित्रा तू बॅच घेतली, तुला कसं वाटतंय ते. एक सिंगल सुद्धा पोरगा म्हणा नाही की आम्हाला वाईट झालं म्हणून, की आम्हाला चुकीची बॅच लागली म्हणून. तुम्ही अतिशय सांगत नाही, मी सांगणं म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आमची बॅच घ्यावी म्हणून मी असं बोलतोय, पण अजिबात तसं नाही बाळांनो. 2008 सालापासून 2023-24 सालापर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका मी एकत्र करून चॅप्टर वाईज मी सगळं शोधून त्या चॅप्टर मध्ये मी सगळं टाकलंय. ते तुम्हाला कुठं जायचीच गरज नाही की या या प्रकरणामध्ये उदाहरण कुठलं परीक्षेला आलं असेल, सगळं मी तिथे टाकले. तर तुम्हाला काय शोधायचीच गरज नाही. आज माझ्याकडे 40 एक पुस्तकं पडले, त्या प्रत्येक पुस्तकातले उदाहरणं मी बघतोय, नवीन काय आहे का माझ्या मनाची मी तयार करतो त्या. एवढं सगळं आपलं काम तुमच्यावर करायचं आहे. पण तुम्ही फक्त काय करताय, थोड्या पैशात विचार करताय आणि बॅच घ्यायला कानकून करताय. माझं काय नाही, मी फी कमी करणार नाही, अगोदर पण सांगितलंय, कारण मला माझा दर्जा टिकवायचा आहे. मला फी कमी करून मला माझी स्वतःची व्हॅल्यू कमी करून घ्यायची नाही बाळांनो. तुम्हाला माझी बॅच घेतल्यावरती मुलं सांगतायत की सर आम्ही पैसे आमचं वाया गेलं नाही तर त्या पैशापेक्षा कितीतरी पटीने आम्हाला चांगलं नॉलेज मिळतंय. हे वाक्य त्यांचे आहेत, माझ्या मनाचे नाही ती. त्यामुळे काय, ज्याला हिऱ्याची पारख असते तो पारख करून आपल्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळं जे लोक माझ्यासोबत आहेत त्यांच्यासोबत मी 100% काम चांगलं करतोय, दर्जेदार करतोय आणि तुमचं स्वप्न पुरं करण्यासाठी मी कायम तुमच्यासोबत आहे. अजून खूप चांगलं काम करायचं आहे. येणाऱ्या 1 तारखेला बुद्धिमत्ताचे तुम्हाला मी 16 प्रकरणं पाठवतोय आणि ते प्रकरण बघितलं तुम्हाला नेमकं कळेल की इतकं जबरदस्त आपण मटेरियल त्याच्यामध्ये दिलंय. त्यानंतर पुढच्या 15 तारखेला आपण भूमिती सोडतोय. असं दर 15-15 दिवसांनी आपण एक महत्वाचे टाईप आपण घेतोय, प्रकरण घेतोय आणि तुमच्यासमोर येतोय. कारण तुम्ही तेवढंच करणार ना 15 दिवसात, 15 दिवसाच्या गॅपमध्ये मी जे टाकतोय तेवढाच अभ्यास करणार आहे. त्यामुळे तुमची कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. त्यामुळे जास्त विचार न करता कसला किंतु परंतु मनात न आणता बॅच लवकर खरेदी करा. आज करा, उद्या करा, कधीही करा, पण लवकरात लवकर सिलेबस पुरा करून तुम्हाला रिव्हिजनला वेळ मिळाला पाहिजे. आपल्याला रिव्हिजन सुद्धा चांगली दर्जेदार घ्यायची आहे. तर माझ्या सोबत राहा, मी तुमच्या सोबत आहे. ओके, पण आजच्या पुरतं एवढंच आहे. मी लाईव्हला येण्याचं 2-3 कारण होते, मी तुमच्याशी बोलून दाखवले ते. तर बाळांनो लवकरात ॲप खरेदी करा आणि कामाला लागा. धन्यवाद.